नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली चौतीस हजार पंचेचाळीस नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार आठशे नग, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजोड. आवक आलेली पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आले सतरा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार चारशे नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आले सतरा रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पन्नास नग, कमीत कमी दर आलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आलेत पंचवीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सोळा हजार नऊशे एक्क्याऐंशी नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आलेत एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली पंच्याहत्तर हजार आठशे पंचेचाळीस नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार सातशे नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस रुपये, सरासरी दर आलेत वीस रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर आलेत आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार तीनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली दोन हजार सहाशे साठ नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आलेत वीस रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली चार हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार तीनशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. धन्यवाद.